हे बघा, क्रिश आणि त्याच्या पप्पा चाललेत फिरायला. कुठे चालले हो फिरायला तुम्ही? कुठं पिक्चर बघायला चालले? कोणता पिक्चर? फायटर का एरोप्लेन? Fighter aeroplane. ही दीदी, दीदी पण चालली आहे पिक्चर बघायला. ही आहे मी आणि मी पण चालले त्यांच्याबरोबर पिक्चर बघायला. हे बघा.
त्याच्यापेक्षा भारी असा कॅमेरा ठेव आणि मग असं पण करता येईल.
हां, आम्हाला इथं दुकान आहे, तिथून चॉकलेट्स, चिप्स थोडंफार घ्यायचं आहे, तर ते घेणार आहे आता आम्ही आणि मग जाणार आहे पुढं.
2, 3.
लपून ठेवू राहिलाय का तू पॉकेटमध्ये चॉकलेट?
आमचं पॉकेट.
<laughs> हे खेळत आहे.
ऐकू याला आतून
पॉकेट नाही त्याला आतून, हे लपू राहिले चॉकलेट, कारण की आतमध्ये थिएटरमध्ये घेऊन नाही जाऊ शकत.
नाही तर कोणी घेईल काढून तो.
बघा गहू आहे, माझ्या मागं गहू आहे, गव्हाचं शेत आहे आणि इकडं मस्त बिल्डिंग आहे. आणि आता आम्ही चाललोय पायी पायी, आम्हाला तिथं जायचं यांच्या मित्राच्या घरापर्यंत.
विक्सी गोळी कॉल खायची.
मला नाही खायची, त्यांचे सगळ्यांचे घसे
मला माझ्याकडे
किसला
खराब झालेत. शाळा पण सुटले पोरांच्या.
खुल्लू का
नको, माझा घसा नाही खराब, तुमच्या तिघांचेच आहे फक्त.
किस खायची तुला?
क्रिसचा पण नाही खराब. यांना खोकला झालाय लय मोठा, आजारी आहे तरी पण चल.
डांग्या खोकला, डांग्या खोकला झाला.
कोणता खोकला? तरी पण पिक्चर बघायला चालले ते. तुम्ही राहायचं होतं घरी.
मग केस पांढरे दिसू राहिले.
काही नाही, आपण काला हिट लावू त्याला, काला हिट, <laughs> काला हिट लावून काळे
काला हिट मारा लागतो.
वापर नाही व्हायचे तुमच्या केसात.
करू. हाय ते केस मरून जाते, मरून जाते.
चलो. <laughs>
हम कट कर दिया, हम कट
अरे धडकत चालली तू, काय कट करत धडकत चालती नसती.
हम कट कर दिया. मला वाटलं कोणीच नाही माझं.
ते थर्मास खाली धरणं असं कुठं वर धरीत चालली. हा का रोबोट?
हा
चला आपलं लेट झालोय. जा
बस बस इथं बस.
बस बस.
तर इथे फिल्म सुरू झालेली होती आणि मी आवाज म्यूट केलेला आहे आणि खूप जादा क्लिपा पण नाही टाकल्या फिल्मच्या, कारण की कॉपीराईट येतो आहे आणि आवाज टाकला तर असाही येतो आहे. आणि नवीन फिल्म आहे त्यामुळे मी जास्त क्लिप आधी ॲड करून अपलोड पण केलं होतं, त्यामुळे मला आधी कॉपीराईट आला, त्यामुळे मी एकदम छोट्याशा अशा क्लिप ॲड केल्यात आणि त्या पण एकदम लास्ट एंडिंगला. आणि इथं आम्ही आलो होतो मूवी संपल्याच्या नंतर. जग्गी सिटी सेंटर आहे, इथे खूप ब्रँडेड कपडे, पुन्हा हॉटेल्स भरपूर काही आहे, मुलांसाठी पण खेळायला गेम्स वगैरे आहे आणि ब्रँडेड कपडे, ब्रँडेड जे पण काही घ्यायचं असेल इथं अंबालामध्ये जग्गी सिटी मार्केट खूप फेमस मार्केट आहे. इथे सगळं काही भेटून जातं या मार्केटमध्ये. तर आम्हाला काही घ्यायचं नव्हतं, पण आम्ही फक्त टाईम होता म्हणून फिरलो आणि इथे बघू शकता काही फोटो वगैरे शूट केले. त्यानंतर आम्ही गेलेलो इथून आणि नंतर डिनर वगैरे करून घरी गेलेलो. आणि आमचा जो फर्स्ट एक्सपिरियन्स होता थेटरमध्ये जाऊन मूवी बघण्याचा तो ठीक होता, पण मला एवढं पण काही थेटरमध्ये आवडलं नाही. हे बघा अंधारातले भूत. आम्ही आलो fighter film बघायला.
आम्ही आलोय. कोणी मग?
वेडे झाले fighter film बघून. आता उजाडात दिसतंय आपण.
हा,
तर आम्ही आलोय फायटरची फिल्म बघून, फायटरची फिल्म नाही, fighter film बघून आलोय आम्ही.
fighter बघून आलोय.
आणि हा क्रिश
एकदम झकास, सुपर होती, मस्त होती, मला लय आवडली.
एकदम मस्त देश.
मला एवढं एक्सपेक्टेशन नव्हतं हो, पण मूवी लय भारी होती, फार छान.
आणि क्रिशला काय वाटतंय त्या मूवी बद्दल? क्रिश, कशी वाटली?
चांगली होते, पण लई चांगली होती.
पोराला नाही आवडली वाटते ती.
मला तर आवडली.
नाही, तुम्ही नव्हते.
चांगली, मस्त आहे. देशभक्ती
पण मला नॉर्मलच वाटली ना त्याच्यात.
ते देशावरचं प्रेम दाखवलंय त्याच्यात, है ना, मस्त.
पण हा, त्याच्यात मजा येत होती त्या फायटिंग, जो एरोप्लेन धुसधुस करीत होते
पुन्हा थोडंफार
करत
त्याच्यात जास्त मजा येते.
काय म्हणते त्याला,
मिसाईल मिसाईल काय होत?
मिसाईल ते आवडले प्रगतीला आणि त्यांना. मस्त होती, मला तर आवडली.
रेड नोज, रेड नोजला कसा पॅटी
अरे, काय नाव होतं? युनिक सँडी.
एअरफोर्सच्या ऑफिसरची लाईफ दाखवलेली त्याच्यात एकदम मस्त क्लिअरमध्ये, एकदम खूप
एनजे. हा,
NJ NJ
डिटेलमध्ये सगळं दाखवलं
एकदम डिटेलमध्ये एअरफोर्स
NJ.
आहे. ॲक्च्युअल मध्ये जसं आहे तसंच दाखवलं.
ऑफिसरची लाईफ दाखवलेली, एकदम छान.
थोडंसं थोडंसं एक्स्ट्रा दाखवतं पॉवर, एवढी एक्स्ट्रा पॉवर नसते त्या पायलट्सकडे.
नक्की बघा. हां, थोडंसं <laughs> असे असे विमानं नाही असे होते जास्त होते.
नाही नाही, होत नाही, विमान होते तसे, पण ते कोणती पण डिसिजन स्वतःच घ्यायला लागले ना ते तसं नाही येत डिसिजन, त्याला वरूनच येत, तेच कर.
हा, स्वतः नाही घेते, हां, वरूनच येते सारे. हा बघा, हा चिमुरडा मला घाबरतोय. इथं लाइटिंग चमकू राहिली बघा. इथं काहीतरी कार्यक्रम दिसतोय आणि इथं आहे ना गव्हाचं शेत आहे छान मस्त. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. घर जवळच आलेलं आहे.